बघा, माझी आई ठेसा वाटायला लागली. आम्ही का नाही तव्यात ठेसा वाटला. हे बघा, बघा, तव्यामध्ये ठेसा वाटायला लागली. गावाकडे का नाही आम्ही तव्यात ठेसा वाटायचा बरं का, तर खूप छान लागायचा, चवदार मस्त. बघा, वाटीनं वाटलं या. चहा प्यायचं फुलपात्र आहे ना, त्याने वाटलाय बघा आम्ही ठेसा. हे बघा, आणि खूप छान वास यायला लागलाय खमंग एकदम. आणि आमच्या आकाची साडी लई सुंदर दिसायला लागली आका, अशी लाल टंबर आहे बघ. हो, लई छान दिसायला लागली कलर आणि ते. झालाय बारीक हो. हं. झालाय बारीक.
मस्त झाला की झाला काढणं.
हो, झाला. लई खमंग लागायला, वास लई छान यायला आका.
हम्म हम्म. मला शिळी भाकर लय आवडते ह्याच्याबरोबर. काही होत नाही पुन्हा.
पण नको बाय का शिळी भाकर.
हम्म.
हं? पोट बीट गच व्हायचं भीती वाटते.
नाही नाही, गरम ह्याच्यात. शिळी भाकर गरम कालवणात खाल्ली का नाही, तवाची तवा तर डंबारा धरतय.
देऊ भाकर मग?
हो, आणि कशात काढायचा एक कड मी.
होय का नाही? चिकनची भाजी पण आहे लय मटीक मग.
त्याच्याबरोबर भाकर खाल्ल्यावर आता एक भाकर खाईन मी ह्याच्याबरोबर, त्याच्याबरोबर.
हां.
आणि पुन्हा काय मला इरबळ काय भूक लागते.
आणि मग पुन्हा खा बरं का भाकर का. हा, लय तिखट बी असन बाबा.
हा, असं.
पण शेंगदाणे जास्त टाकलेत ना आपण.
हो.
शिळ्या भाकरी संग लय चांगलं लागतंय. गावाकडं तर किती मजा येते खायला.
हा.
दुधामध्ये पण.
दुधात शिळी भाकर म्हणजे गाळ होती आणि लय वरपाई येते.
हो.
हा.
ठेसा तोंडी लावायचा, शेंगदाण्याची चटणी.
हा, वरपाई येते लय गाळ झाली की. चांगलं मग खायचं आपलं असं चारण्याचं कसं बी होय का मग.